श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर एकवीस नोव्हेंबरपासून पवित्र अशा मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात झालेली आहे. आपल्या हिंदू धर्मात बघा, मार्गशीर्ष महिना जो आहे तर तो अतिशय महत्त्वाचा आणि पवित्र मानला जातो. ज्याप्रमाणे श्रावण महिना जितका पवित्र मानला जातो त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिनासुद्धा पवित्र मानला जातो. श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांना समर्पित केला जातो आणि मार्गशीर्ष महिना हा जो आहे तर तो माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना समर्पित केला जातो. या संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण भगवान श्रीहरी विष्णूंची आणि माता लक्ष्मीची सेवा करत असतो, उपासना करत असतो. गुरुवारी जे लक्ष्मी व्रत आहे तर ते अनेकजण करत असतात. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी यावी, वैभव यावं, ऐश्वर्याची प्राप्ती व्हावी यासाठी हे मार्गशीर्ष महिन्यातील जे गुरुवारचं व्रत आहे तर ते केलं जातं. आपल्या घरामध्ये या लक्ष्मी व्रताची पूजा मांडून या दिवशी दिवसभर उपवास केला जातो आणि संध्याकाळच्या वेळी लक्ष्मी व्रताची कथा किंवा कहाणी वाचन करून गोडाधोडाचा नैवेद्य दाखवून सायंकाळच्या वेळी म्हणजे संध्याकाळी हा उपवास किंवा हे व्रत सोडलं जातं. तर अशा पद्धतीनं चारही गुरुवार मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण लक्ष्मी व्रत करत असतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये बघा, तुळस जी आहे तर ती देखील खूप पवित्र मानली जाते. ही आपल्या हिंदू धर्मामध्ये बघा काही अशी झाडं जी आहेत तर त्यांना विशेष असं महत्त्व दिलं जातं. या झाडामध्ये साक्षात दैवी शक्तीचा वास असतो असं म्हटलं जातं आणि त्यातीलच एक पवित्र झाड किंवा रोप म्हणजे तुळस. आपल्या हिंदू धर्मात तुळशीला खूप पवित्र मानलं जातं. तुळशीमध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो असं म्हटलं जातं. त्यामुळेच आपण जर या तुळशीला असं पाणी घातलं तर आपल्या घरातील जी लक्ष्मी आहे तर ती निघून जात असते. म्हणून आपण चुकूनही मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुळशीला अशा प्रकारे किंवा अशा पद्धतीनं पाणी घालायचं नाही. यामुळे माता लक्ष्मी नाराज होते. स्त्रियांनी ज्या काही या मी सांगणार आहे त्या चुका अजिबातही या मार्गशीर्ष महिन्यामध्ये करायच्या नाहीत. यामुळे घरातून लक्ष्मी काढता पाय घेते, आपल्या घरामध्ये दरिद्री ही येत असते. म्हणून कोणत्या चुका आहेत त्या आपल्याला करायच्या नाहीत. तुळशीला कधी पाणी घालायचं नाही, कशा पद्धतीनं पाणी घालायचं आहे याविषयीची संपूर्ण माहिती मी पुढे व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग अशा सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया.
तर बघा, वास वास्तुशास्त्रामध्येच नव्हे तर आपल्या आयुर्वेदामध्ये सुद्धा तुळशीला खूप महत्त्व आहे. ज्या घरासमोर तुळस असते त्या घरातील वातावरण हे नेहमी आनंदी आणि प्रसन्न राहत असते. त्या घरात कायम सुख समृद्धी टिकून राहते. सकाळी तुळशीला एक तांब्याभर पाणी किंवा जल अर्पण केल्यानं आपल्या घरात सदैव सुख शांती नांदत राहते. आपली सर्व पापकर्मे नष्ट होतात. तर बघा, तुळशीला पाणी घालण्याचे सुद्धा काही नियम आहेत. सूत मासिक धर्म चालू असेल तर आपण तुळशीला पाणी घालू नये. घरातील लहान मुलांना पाणी घालण्यास सांगावे किंवा लहान मुलांकडून पाणी घालून घ्यावे. तुळशीमध्ये देवांचा वास असतो. तुळशीची दररोज पूजा करावी. संध्याकाळच्या वेळी बघा तुळशीजवळ एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावावा. त्यामुळे आपल्या घरातील सर्व नकारात्मकता, दारिद्र्य हे जे आहे तर ते दूर होत असते. तुळशीमध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो. ज्यावेळी आपण तुळशीची विशेष सेवा करतो, तुळशी संबंधित काही उपाय करतो, तर साक्षात माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असते. आणि म्हणूनच आपण आवर्जून तुळशीला एक स्वच्छ तांब्याचा कलश जो आहे तर तो पाणी अर्पण करायचं असतं. एकादशीला पाणी अर्पण करू नये, कारण या दिवशी तुळशी मातेचंही निर्जला व्रत असतं. अशा वेळी आपण जर तुळशीला पाणी अर्पण केलं तर माता लक्ष्मीचं व्रत हे जे आहे तर त्या व्रतामध्ये खंड पडत असतो आणि त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती नाराज होत असते. त्या व्यक्तीच्या आयुष्यात अनेक अडचणी निर्माण होत असतात. त्यामुळे एकादशीच्या दिवशी तुळशीला कधीही पाणी अर्पण करू नये किंवा तुळशीचे जी पानं आहेत तर ती देखील तोडू नये, तुळशीला स्पर्श करू नये. तसेच रविवारच्या दिवशीसुद्धा तुळशीला पाणी अर्पण करू नये. तिची पानंसुद्धा एकादशीच्या दिवशी किंवा रविवारच्या दिवशी तोडू नयेत. हिंदू धर्मानुसार तुळशीलासुद्धा बघा माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. भगवान विष्णूंची सेवा ही माता लक्ष्मीला जी आहे तर ती अत्यंत प्रिय आहे. तुळशीला पाणी अर्पण करताना ते सूर्योदयापूर्वीच अर्पण करावं. यानंतर आपण पूजा करताना दक्षिण दिशेला उभं राहायचं नाही. म्हणजे बघा, तुळशीची आपण पूजा करताना म्हणजे तुळशीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करत असताना, जल अर्पण करत असताना आपलं तोंड जे आहे तर ते दक्षिण दिशेला येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. असं दक्षिण दिशेला तोंड करून उभं राहून तुळशीला कधीही पाणी अर्पण करू नये किंवा तुळशीची पूजा करू नये. तुळशीला पाणी अर्पण करत असताना नेहमी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा.
तसं न जप करता तुळशीला कधीही पाणी अर्पण करू नये. आपण जर न जप करता तुळशीला पाणी घातलं तसंच तर त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला अजिबात मिळत नाही. या मंत्राचा जप केला तर आपल्या घरात सुख समृद्धी येते. तुळशीची पाने तोडताना तुळशींना नखाचा स्पर्श जो आहे तर तो होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. धार्मिक ग्रंथानुसार जर तुळशीला पाणी घालताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अकरा किंवा एकवीस वेळा जप करावा तर आपल्याला बघा आपल्या वाईट नजरेपासून आपला बचाव होतो. त्याचबरोबर घरात धनधान्य समृद्धीची वृद्धी होत असते. तर असे काही नियम जे आहेत तर ते पाळूनच आपल्याला तुळशीला पाणी घालायचं आहे. त्यासोबतच बघा मार्गशीर्ष महिन्यामध्ये स्त्रियांनी आपल्या घरामध्ये कधीही चुकूनही मांसाहार बनवू नये, आपले केस कापू नयेत. अशा काही चुका ज्या आहेत तर त्या स्त्रियांनी आवर्जून टाळायच्या आहेत. तरच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही प्रसन्न राहत असते, अखंड वास करत असते. तसेच बघा आपल्याला म्हणजे मासिक धर्म चालू असेल तर आपण फक्त या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत करावं. घरातील इतर कोणत्याही व्यक्तीनं ही जी लक्ष्मीव्रताची जी पूजा मांडणी आहे तर ती केली तरीही चालते, पुस्तक वाचलं तरीही म्हणजे कथा वाचली तरीही चालते. आपण फक्त व्रत करायचं आहे. त्यासोबतच बघा आपल्याला जर काही सुतक पडलेलं असेल तर आपल्याला ही पूजा जी आहे तर ती आपल्या घरामध्ये मांडता येणार नाही. आपल्याला फक्त या गुरुवारी जे आहे तर ते गुरुवारचं व्रत करायचं आहे. अशा पद्धतीनं आपल्याला हे जे काही नियम आहेत तर ते मार्गशीर्ष महिन्यामध्ये पाळूनच हे लक्ष्मीचं व्रत करायचं आहे. तुळशीला पाणी घालताना मी ज्या सांगितलेल्या चुका आहेत त्या तुम्हाला आवर्जून टाळायच्या आहेत. अशा पद्धतीनं तुम्ही नक्की तुळशीला पाणी घाला म्हणजे तुम्हाला या पूजेचं फळ जे आहे तर ते नक्कीच प्राप्त होईल आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही सदैव वास करेल.